3 कोटींच्या सोन्याचे धागेदोरे पोहोचले पश्चिम बंगालपर्यंत. कारमधून पुण्याकडे नेत असलेल्या 3 कोटी 16 लाख रुपये किमतीच्या सोन्याच्या बिस्किटांचे धागेदोरे पश्चिम बंगालपर्यंत पोहोचले आहेत. सोन्याचे मालक संजय कदम हे 2 दिवसात येणार असल्याचे ग्रामीण पोलीस गुन्हे शाखेने सांगितले. राजेंद्र शेवाळे आणि रघुनाथ मच्छिंद्र बाबर या दोघा कार चालकांची कसून चौकशी केली. यातून मूळचा आटपाडी येथील परंतु सध्या पश्चिम बंगालमध्ये वास्तव्यास असणाऱ्या संजय कदम या सोनाराचे नाव पुढे आले. पोलिसांनी संपर्क केल्यावर त्याने ते सोने त्याचेच असल्याचे मान्य केले. तो सोलापुरात येऊन सर्व कागदपत्रे दाखवणार आहे. दरम्यान पोलिसांनी याबाबत GST आणि कस्टम विभागाला लेखी कळवले. सोन्याचा मालक येईल तेव्हा कस्टम, GST आणि पोलिसांकडून त्याची चौकशी व कागदपत्रांची पाहणी होईल, अशी माहिती पोलीस निरीक्षक सर्जेराव पाटील यांनी दिली आहे.